निवडणुकीत उमेदवाराचा प्रचार करणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन व निदर्शने. याबाबत वृत्त असे की निवडणुकीच्या काळात शासकीय व निमशासकीय कर्मचारी उमेदवाराचा बेकायदेशीर प्रचार व आर्थिक देवाणघेवाण करतात, यामुळे आचारसंहितेचा भंग होत असतो. अशा कर्मचाऱ्यांवर व संस्था चालक, संस्थेचे पदाधिकारी यांच्यावर कारवाई करून संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी, या आशयाचे निवेदन, या मागणीचे निवेदन आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा प्रशासनास देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की गेल्या अनेक निवडणुकीच्या काळात शासकीय व निमशासकीय संस्थेचे पदाधिकारी उमेदवारी करीत असतात. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप इतर सर्वच पक्षाकडून उमेदवारी केली जात असते. निवडणुकीच्या काळात विशेष करून माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी किंवा दूध संघ, मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, जिल्हा मध्यवर्ती बँक यासारख्या संस्थांमध्ये कार्यरत असलेले कर्मचारी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या दबावाखाली दबावामुळे आचारसंहिता न पाळता निवडणुकीत भाग घेऊन मतदारसंघातील मतदारांना आर्थिक किंवा इतर प्रलोभने देत असतात. अशा कर्मचाऱ्यांवर शासनाने बडतर्फीची कारवाई करून संस्थेचे पदाधिकारी आणि या संस्थेची मान्यता त्या संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी. प्रत्येक माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शिक्षण संस्था, इतर संस्थांना शासनतर्फे या संदर्भात लेखी आदेश काढावेत अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. या संदर्भात पंधरा दिवसाच्या आत आदेश न काढल्यास वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा देखील निवेदनातून देण्यात आला आहे. सदर या निवेदन देतेवेळी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रविकांत वाघ, आबासाहेब खैरनार, जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, माजी नगरसेवक तथा वंचितचे संभाव्य भावी विधानसभा उमेदवार जितेंद्र शिरसाट, जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, सीताराम वाघ आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत. यापूर्वीच्या मागच्या काळात ज्या काही निवडणुका झाल्या त्यात आम्हाला वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना असं जाणवलं की निमशासकीय संस्थेतले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे निवडणुकीच्या निवडणुकीच्या काळात आचारसंहिता न पाळता त्या काळात पैशांची देवाणघेवाण, मतदारांना प्र प्रलोभनं देणं अशा प्रकारचे उद्योग करत असतात. आणि बहुतेक उभं राहणारे प्रस्थापित पक्षाचे जे पदाधिकारी असतात, प्रस्थापित पक्षाचे जे उमेदवार असतात ते संस्थानिक असतात आणि त्यांच्या दबावापोटी हा जो कर्मचारी असतो हा कर्मचारी त्यांच्या बाजूने कसं मतदान होईल यासाठी प्रयत्न करत असतात. आणि यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी असं ठरवलं आहे की जर निवडणुकीच्या काळात कोणी असा प्रचार करताना दिसलं तर त्याला कर्मचाऱ्याला आम्ही सरळ पकडून पोलिसांच्या स्वाधीन करू. तसेच त्या संस्थेची, ज्या संस्थेचा तो कर्मचारी असेल त्या संस्थेचा पदाधिकारी व कर्मचारी यांना बडतर्फ करून ती संस्थाच बरखास्त करण्यात यावी अशा प्रकारची मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे करीत आहोत. तसेच पूर्वी मागच्या ज्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या, त्यावेळेला लौकी येथील वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता त्याने एका कर्मचाऱ्याला पैसे वाटताना पकडलं, त्याच्यानंतर निवेदन दिलं, परंतु कुठल्याही प्रकारचा उपयोग झाला नाही. तरी शासनाला आम्ही या निवेदनामार्फत ही विनंती करीत आहोत की असे न करता हे कर्मचारी जे असतील त्यांना आणि त्या संस्थांना त्वरित आदेश काढून त्यांना आठ दिवसाच्या आत त्यांना आदेश द्यावे असे आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना हे निवेदन देत आहोत. तसे न झाल्यास आम्ही येत्या पंधरा दिवसाच्या आत न झाल्यास आम्ही सर्व पदाधिकारी और कार्यकर्ते आम्ही आंदोलनात्मक पावित्र्य घेऊन धरणे आंदोलनाचा कार्यक्रम कार्यक्रम करू हे आम्ही जाहीर करीत आहोत.